मी स्वतः सुबोध आचार्य आणि माझ्यासोबत आजच्या या पत्रकार परिषदमध्ये उपस्थित आहे श्रद्धा पाठक, नीरजा पाटील, श्रेयस कुंभारे, अनिता इंगळे आणि अक्षय ठेवकर आणि समस्त आमची पूर्ण टीम, योगिता बुर्डे आणि बाकी युवा मोर्चाचे बाकी अन्य पदाधिकारी रितेश पांडे आणि प्रवीण श्रीवास असे आमचे सर्व मंडळाचे कार्यकर्ते आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. आपल्या सर्वांना एक गोष्ट सांगायची होती की माननीय नितीनजींच्या नेतृत्वात जसा गेल्या अनेक वर्षापासून खासदार सांस्कृतिक महोत्सव चालू आहे, त्याच अनुषंगाने मागल्या एक वर्ष साधारणतः झालं की माननीय देवेंद्रजींच्या सरकारला, महाराष्ट्र सरकारला जे नवनियुक्त लाडके आमदार आहेत माननीय आमदार प्रवीणजी दटके, एक वर्ष झाला आज साधारणतः माननीय प्रवीणजी आमदार म्हणून आपल्या मध्य नागपूरचं नेतृत्व करत आहेत. त्यांच्या अनुषंगाने, त्यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या संकल्पनेने आम्ही मध्य नागपुरात मध्य नागपूर सांस्कृतिक महोत्सव म्हणून सुरू केला आहे. गेल्या 3 महिन्यापासून साधारणतः हा महोत्सव आमचा सुरू आहे. तर या महोत्सवाच्या अंतर्गत सर्वसामान्य जनतेपर्यंत जाणं, भेटणं, करणं, त्यांचा आनंद द्विगुणित करणं आणि या सर्व आपल्या संस्कृतीला कुठेतरी जपून ठेवणं हा माननीय प्रवीणजी दटके यांचा मानस आहे. या संकल्पनेतूनच प्रवीणजींच्या आम्ही आमदार सांस्कृतिक महोत्सव सुरू करून त्या आमदार महोत्सवात साधारणतः 5-6 घटक आम्ही घेतलेले आहेत. म्हणजे गेल्या 3 महिन्यापासून ते सातत्याने सुरू आहे. त्याचं पारितोषिक वितरण येणाऱ्या 1 तारखेला सुरेश भट सभागृहात आम्ही ठेवलेलं आहे. मग आम्ही या पूर्ण 3 महिन्याच्या कालावधीमध्ये घरगुती सजावट असेल त्याच्या प्रमुख म्हणून आमच्या योगिता बुर्डे आणि त्यांची टीम आहे. मग गणपती सार्वजनिक उत्सव मंडळ असेल, या घरगुती गणपती सजावटमध्ये साधारणतः एक 800च्या जवळपास घरगुती सजावट आम्ही आमची स्पर्धा झाली. 200 सार्वजनिक झाली, 800च्या जवळपास घरगुती झाली. गणपती सजावटीमध्ये साधारणतः या सर्व कार्यक्रमामध्ये 800च्या जवळपास घरगुती सजावट गणपतीच्या झाल्या. आणि एक आम्ही त्याच संदर्भात सार्वजनिक गणपती सजावट केली होती, मी त्याचं सांगत होतो की 800च्या जवळपास झाल्या. आणि एक रास गरबा आम्ही भरवल्या होता, म्हणजे घरगुती गणपती सजावट, सार्वजनिक गणपती सजावट आणि एक रास गरबा आम्ही महिलांकरता फक्त भरवला होता गाडीखान्याच्या ग्राउंडवर. 3 दिवसीय होता तो. पण त्या 3 दिवसीय रास गरब्यामध्ये आमचे अर्चनाताई डेहनकर माजी महापौर आहेत, त्या त्याच्या प्रमुख होत्या. त्याच्यात साधारणतः 3 दिवसात 10,000च्या वर महिलांनी सहभाग घेतला आणि एक चांगला रासगरबा महिलांसाठी आम्ही तिथे चांगला करू शकलो.
या सांस्कृतिक महोत्सवाच्या अंतर्गत आम्ही शिवकालीन किल्ले स्पर्धा घेतली होती. म्हणजे घरोघरी जाणे, लोकांना प्रोत्साहित करणे, किल्ले बनवणे, त्याची पाहणी करणे, त्याची टीम तयार करणे. आमच्या निर्जाताई पाटील त्याच्या प्रमुख आहेत, या गेल्या, त्यांनी भेटी दिल्या. साधारणतः 50 ते 50च्या जवळपास असे साधारणतः शिवकालीन किल्ले स्पर्धा आम्ही केल्या. मग महिलांसाठी भव्य रांगोळी स्पर्धा पण आम्ही भरवली. घरोघरी रांगोळी काढायची, त्याची टीम जाईल, ती पाहिल, ती करेल. मग त्या श्रद्धा पाठक असतील, अनिता काशीकर, श्वेता निकम, निकिता पराळे, सरला नायक अशा त्याच्या ज्या प्रमुख होत्या, पण त्याचं कोऑर्डिनेट सर्व श्रद्धा पाठक करत होत्या. अशा साधारणतः 1000-1500 घरी आमचं साधारणतः या महिलांचं जाणं झालं रांगोळी स्पर्धेच्या निमित्ताने. हा सांस्कृतिक महोत्सवाचा 1500 घरी रांगोळी भरवणं आणि जाणं हा एक फार मोठा टप्पा महिलांच्या दृष्टिकोनातून आमदारांच्या या सांस्कृतिक महोत्सवात होता. सार्वजनिक शारदा उत्सव मंडळ असेल, त्याच्यात आमचे रितेश पांडे होते. शारदा उत्सव मंडळांना भेटी देणे, त्यांची सजावट करणे, त्यांना भेटणे, त्यांचा उत्साह वाढवणे, या सर्व गोष्टींकडे रितेश पांडे, विवेक चांदेकर, प्रशांत दुर्गे, शुभम मुंदेकर, अश्विन निमजे अशांनी साधारणतः शारदा उत्सव आमचे सर्व भरवले, सजावट स्पर्धा. या मध्य नागपुरात तुम्हाला सांगायला मला हे वाटेल, कुणाला वाटेल किंवा काही आकडे सांगताय तुम्ही, साधारणतः 250च्या जवळपास शारदा उत्सव मंडळ फक्त मध्य नागपुरात बसतात. आणि या 250पैकी 250पैकी 200 ठिकाणी आमची टीम जाऊन आली आणि 200 ठिकाणी सर्वांना पारितोषिक, प्रोत्साहन पारितोषिक, प्रथम पारितोषिक असा साधारणतः त्याचा कालावधी आम्ही सर्व ठरवला होता, क्रायटेरिया तो सर्व आम्ही आमच्या या सार्वजनिक शारदा उत्सव मंडळात आम्ही केला. इको फ्रेंडली गणेश मूर्ती प्रशिक्षण स्पर्धा आम्ही घेतली होती. आमच्या नीरजा पाटील त्याच्या प्रमुख होत्या, बाकी अन्य त्यांची टीम होती. या सर्व टीममध्ये लोकांनी गणपती बनवावा, गणपती बनवायला शिकावा, तो बाहेरच्या कलरचा असू नये, तो पर्यावरणपूरक असावा, तो चांगला असावा, अशी सर्व संकल्पना आम्ही या इको फ्रेंडली गणेश मूर्ती प्रशिक्षण स्पर्धेमध्ये घेतली. म्हणजे आम्ही प्रशिक्षणही दिलं आणि प्रशिक्षण देऊन त्याच्यातच त्यांची आपसातली स्पर्धा घेतली. याच्यात तुम्हाला खोटं वाटेल की साधारणतः एक 5 वर्ष वयाच्या मुलापासून तर 70 वर्षाच्या म्हातारा म्हातारीपर्यंत साधारणतः 1,500 तरुण तरुणी, म्हातारे कुतारे जनतेने सहभाग घेतला. हा आकडा जरी आपल्याला असा वाटत असला तरी पहिलं वर्ष या सांस्कृतिक महोत्सवाचं होतं आणि या सांस्कृतिक महोत्सवाच्या या सर्व संकल्पनेतून माननीय आमदार प्रवीणजी दटके यांची संकल्पना यातनं साधार येते की मध्य नागपुरात या सर्व लहान मोठ्या गोष्टीतनं आम्ही साधारणतः 20,000 घरी पोहोचलो. म्हणजे या वेगवेगळ्या लहान मोठ्या स्पर्धा जरी असल्या तरी 20,000 घरी आम्ही आमदार सांस्कृतिक महोत्सवातून पोहोचलो. आता याचं पारितोषिक, या सर्व गोष्टींचं आणि त्याचा समारोप याच्याकरता आजची ही पत्रकार परिषद आम्ही इथे ठेवलेली आहे. येणाऱ्या शनिवारी म्हणजे 1 तारखेला संध्याकाळी 5 ते 10 असं आम्ही ते पारितोषिक वितरण सुरेश भट सभागृहात म्हटलेलं आहे. याच्यात आपले प्रसिद्ध सुप्रसिद्ध बासरी वादक शुभम चोपकर आणि त्यांचा बँड असा सर्व कार्यक्रम आम्ही तिथे ठेवलेला आहे. या सर्व कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आपल्या सर्वांचे आमचे नेते माननीय नितीनजी, माननीय देवेंद्रजी, माननीय बावनकुळे साहेब, आमच्या शहराचे अध्यक्ष माननीय दयाशंकरजी तिवारी, आमचे लाडके आमदार माननीय कृष्णाभाऊ, माननीय मोहनभाऊ, माननीय आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ गिरीशजी व्यास, माननीय संदीपजी जोशी, विकासजी कुंभारे, अशोकजी मानकर, नागो गाणार आणि आमच्या मंडळाचे तिन्ही अध्यक्ष म्हणजे गांधीबाग मंडळाचे संजयजी बालपांडे, इतवारी मंडळाचे श्यामजी तांदेकर आणि महामंडळाचे अनिल मानापुरे अशी ही साधारणतः मध्य नागपूरच्या आमदार सांस्कृतिक महोत्सवाची टीम आहे. या सर्व टीमच्या माध्यमातून असे सर्व प्रकल्प चालवणं, एक आदर्श घडवणं आणि एक चांगलं मध्य नागपूर आणि मध्य नागपूरच्या जनतेकरता काहीतरी चांगलं करणं असा माननीय आमदार प्रवीणजी दटके यांच्या संकल्पनेतून हा सर्व आम्ही ही सर्व संकल्पना पूर्ण आमदार सांस्कृतिक महोत्सव घेतला. येणाऱ्या 1 तारखेला या सर्व पारितोषिक वितरणाला आपण सर्वजण राहाल हे आग्रहाचं निमंत्रण करायला आम्ही सर्वजण इथे आलो आहे आणि आपल्या माध्यमातून असे सर्व कार्यक्रम माननीय आमदार प्रवीणजी दटके यांनी घेतले सांस्कृतिक महोत्सव म्हणून हे सामान्य जनतेपर्यंत पोहोचावं म्हणून आजची पत्रकार परिषद होती. आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.